छत्रपती संभाजीनगर शहरात कुख्यात ड्रग पेडलर तसेच अंमली पदार्थ तस्कर म्हणून ओळख असलेल्या अजय रमेश वाहुळ उर्फ ठाकूर आणि त्याच्या साथीदारांवर पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्या आदेशाने मकोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरात गुजरातहून अंमली पदार्थ आणून विक्री करणाऱ्या पती पत्नीला पोलिसांनी अटक केली होती. यात सराईत गुंड असलेला अजय वाहुळ उर्फ ठाकूर याची आणि त्याची पत्नी राणी या दोघांचा समावेश होता. छत्रपती संभाजीनगर शहरातील सातारा परिसरातल्या साईनगरमध्ये घरावर पोलिसांनी छापा टाकल्यानंतर एम डी ड्रग्जची पावडर, गांजा आणि नशेच्या गोळ्या असा एक लाख पाच हजार तीनशे सत्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला होता. गुजरातच्या सुरतहून आयेशा नावाच्या महिलेकडून हा माल आणून शहरात विक्री करत असल्याची कबुली आरोपी ठाकूर याने पोलिसांना दिली होती. विशेष म्हणजे अजय ठाकूर हा कुख्यात गुंड आहे. तो सहा वर्षांपासून जेलमध्ये होता. त्याच्या विरोधात वेळोवेळी अनेक कारवाई करण्यात आल्या आहेत. तरी देखील त्याच्या वाढत्या गुन्ह्याचा आलेख बघता आज पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्या आदेशाने अजय रमेश वाहुळ उर्फ ठाकूर याला त्याच्या टोळीतील आणि इतर साथीदारांवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. तर या गुन्ह्याचा पुढील तपास उस्मानपुरा विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त रणजित पाटील यांच्याकडे देण्यात आला आहे.